जलजीवन मिशनच्या माध्यमातून शासनानं गाव पाणीदार करत महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवला असा प्रचार करण्यास सुरुवात केली. मात्र प्रत्यक्षात चित्र यापेक्षा वेगळं असल्याचं कर्जत तालुक्यात समोर आलंय. तालुक्यातील चाफेवाडी येथील एक गाव पाच वाड्यांसाठी झालेली जलजीवन मिशन भर उन्हाळ्यात आटल्यानं योजनाच फसली आहे. तर पाण्यासाठी पुन्हा महिलांना डोक्यावर हांडे घेत नदीमध्ये खड्डे खणून त्यातून पाणी जमा करावं लागत असल्याचं भयाण वास्तव आहे. गावात पाणी योजना आल्यावर आम्हाला वाटलं की आता आमचं गाव सुजलाम सुफलाम होईल. मात्र आम्हाला फक्त 2च महिने पाणी मिळालं. त्यानंतर गावात नळ फक्त नावालाच आहेत. दरम्यान ग्रामीण पाणी पुरवठा विभाग देखील हतबल झाल्यानं बाकीच्या योजनांचं काय असा प्रश्न आता नागरिकांमध्ये उपस्थित झाला आहे. दरम्यान पाणी योजना असताना देखील जर कर्जत तालुक्यातील दुर्गम भागातील महिलांना डोक्यावर हंडा घेऊन जर आयुष्य कंठावे लागणार असेल तर योजना ही फक्त नावालाच का, असा जळजळीत प्रश्न ग्रामस्थांकडून विचारला जातोय.
पाण्याचा टंचाई पक्की, डोक्यावर एक हांडा येत नाही, काय नाही, टँकर आणायला लागते त्या इकात तेव्हा आम्हाला पाणी लांब पका.
आमच्या बाया पाण्याला जात्यात, या एक तास लागत दोन्ही हांड पाणी घेऊन यायला.
पाणी यायला.
आणि सध्या दोन्ही हांड आणि त्यात परत आज संध्याकाळचं दोन्ही हांड, कुठून पाणीच आम्हाला नाही.
पका लांब पाणी. हा, नको काम कराय काय नको काय कराय.
आता दिवस आमच्या बायाचा त्याच्यातच जातो. बायाला म्हणजे दुसरा धंदाच नाही काय, नुसता पाण्याच वारी आता आमचं दिवस जातात.
का माग 2 महिने नळ योजना आली ती, आता नळ योजना नाही, 4 दिवसात पाणी देणार होता. तर आता आमचा जाम परिस्थिती आहे पाण्याची. नदीतून एवढ्या एवढ्या डोहार करतो, त्याच्यामुळं पाणी आम्ही घेऊन येतो डोक्यावरती. जाम परिस्थिती आमची पाण्याची, आम्हाला पाणी या पाहिजे.